इथं काय दिसतंय तुम्हाला? तीन आहेत. किती पेन आहेत? चार पेन आहेत. आता तुम्हाला काय करायचं माहितीये? यातले कोणतेही दोन पेन हलवायचे. काय करायचंय? किती पेन? किती? सोनू, तू नीट ऐकत नाही हा. चार पेन तर तीन पेन सांगते, दोन हलवायचे तर तीन सांगते. किती हलवायचे सारिका? रोहिणी, किती हलवायचे पेन? दोन पेन हलवायचे आणि दोन पेन हलवून दहा तयार करून दाखवायचे. किती तयार करून दाखवायचे? दहा तयार झालं पाहिजे. चला सुरू करा. कोण करते? कोणते ट्राय करा. कोण ट्राय करते? दहा तयार झाले पाहिजे याच्यापासून. करा, ट्राय तर करा, प्रयत्न करा. तुम्ही काय करणार तर दहा तयार होणार. बघा जरा प्रयत्न करून. कोण करतंय?
I need more energy.
Sanjana ये, चल. कोण करते प्रयत्न? करा ना, चुकलं तरी काय नाही, ट्राय तर करा.
Can you help me?
हा चल रुद्र ये, प्रयत्न करा. चुकलं तरी चालेल, काहीच प्रॉब्लेम नाहीये.
I need more energy.
चुकलं तरी चालेल.
There's always a choice.
बस ना खाली. दहा तयार झाले पाहिजे. हाताने हलवायचे आणि दहा तयार करायचे.
Can you help me? Can, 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 can you help me?
तुम्ही असा पेन उचलून घेऊ शकतात हातामध्ये, फक्त जागा बदलायची त्याची कुठेतरी इथं, आणि मला तो दहा दिसला पाहिजे.
I need more energy. There's always a choice.
कसंही करा तुम्ही, फक्त दहा दिसलं पाहिजे मला तिथे.
Can you help me? Can, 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 can you help me?
हा
I need more energy.
वरती ठेवायचं, मग दहा होणार.
G, G. There's always a choice.
ठीक आहे, बघूया आपण तुला पण चान्स देऊ.
Can you help me?
रुद्र बघूया काय करतोय.
Can, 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 can you help me?
कर ना Rudra, hello pen.
I need more energy.
दहा पाहिजे ना तुम्हाला? मग तो इंग्रजीत करा, मराठीत करा, कसाही करा, फक्त दहा आले पाहिजे.
There's always a choice. Can you help me?
किती आले पाहिजे? दहा आले पाहिजे.
Can, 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 can you help me?
बघा प्रयत्न करत आहे तो. किती पेन हलवले रुद्र?
I need more energy. G, G.
मी किती हलवायला सांगितले रुद्र?
There's always a choice.
तू किती हलवले? नाही जमणार. चला अजून कोण ट्राय करते? तू करतो ट्राय? चल कर, चल बघूया कसं होतंय ते. रुद्र आहे तसे करून ठेव पेन, पहिले जसे होते तसे. चल तू ट्राय कर बेटा, तू कर ट्राय. चल बघू आता हा करतो का. दहा आले पाहिजे. हा एक पेन हलवलाय त्याने. चला दुसराही पेन त्याने हलवलेला आहे. किती तयार झाले? किती तयार झाले? दहा झाले? किती झाले मग? प्रयत्न छान केलाय पण नाही झाले. चला कोण येते? सारिका चल Try करायचे, बघूया कशी बनवते.
Can you help me?
आपल्याला बनवायचे आहेत दहा. दोनच पेन हलवायचे.
I need more energy.
बघा हिने प्रयत्न छान केलाय, खूप छान केलाय, पण तो शून्य दिसतोय का?
Can you Help me?
तो काय दिसतो आहे? त्रिकोण. पण प्रयत्न खूप छान होता ऍक्च्युली, पण नाही निघत कारण तो त्रिकोण दिसतो.
I need more energy.
शून्य असा असतो का?
There's always a choice.
तुझं नाव काय बेटा?
Can you help me?
Simran. छान प्रयत्न होता, आवडला मला.
Can, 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 can you help me?
चला नेक्स्ट. Pen होते तसेच ठेव बेटा.
I need more energy.
असं सावकाश खाली, सावकाश. एक pen हलवला सानिका?
There's always a choice.
हा, चला बघूया आता दुसरा पेन Sanika कुठे ठेवते.
Can you help me? Can, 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 can you help me? I need more energy. G, G. There's always a choice.
बघा बघा काय होतंय का, विचार करा.
Can you help me? Can, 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 can you help me?
ननिक्षा माझ्यावरून घे तू बेटा.
I need more energy. There's always a choice.
दहा तयार करायचे, तुम्ही ट्राय करू शकता.
Can you help me? Can, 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 can you help me?
शून्य तयार केला तू तर.
I need more energy.
Sanika काय झालं तयार?
G, G.
pen होते तशीच ठेव सानिका.
There's always a choice.
चला तुमच्यापैकी कोणी दोन पेन हलवायचे आणि दहा तयार करायचे. कोण करेल तयार? चला या, चला चला या, ट्राय करा. परी तू करते दहा तयार करायचे? परी तू करते? चला बघूया. एक पेन हलवलाय, दोन पेन हलवलेत, कुठे दहा तयार झालेत? हं, शून्य काय असं असतं का? चला होते तसे पेन ठेवा. नाही, त्रिकोण होता तो. चला नेक्स्ट, अजून कोण ट्राय करतंय? दहा तयार झाले. स्टार्ट. मुली थांबल्यात ना जेवणाच्या, मग आपण पण थांबू थोडा वेळ, त्यांना थोडं डोक्याला चालना, मेंदूला चालना नाही का? बघा सारिकाने पण सिमरन सारखाच प्रयत्न केलेला आहे.
Can you help me?
काहीतरी वेगळं डोकं चढवा लढवा ना, मस्त शक्कल लढवा काहीतरी. कोडं हे असं सहज नसतं, काहीतरी Unique असतं त्याच्यामध्ये, वेगळे पण प्रयत्न करायचे.
I need more energy.
काय बरं करावं लागेल दहा येण्यासाठी?
Can you help me?
दहा यायला पाहिजेत. किती यायला पाहिजेत? किती यायला पाहिजेत?
I need more energy.
दहा यायला पाहिजेत.
There's always a choice. Can you help me? Can, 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 can you help me? I need more energy.
चला चला चला, टाइम ऑफ झालेला आहे. चला पेन होते तसेच ठेवा.
There's always a choice.
अजून कोण ट्राय करतंय?
Can you help me?
मी तर करून दाखवणार आहे, पहिले तुम्ही ट्राय करा ना.
Can, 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 can you help me?
चला कोण ट्राय करते अजून? परी. परी आलेली आहे.
I need more energy.
मी तर करणारच आहे, पण तुम्ही Try करा पहिलं.
G, G. There's always a choice.
चला परी, एक एक पेन उचललाय परीने, उचललेला आहे, ठेवलेला आहे.
Can you help me? Can, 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 can you help me? I need more energy.
आता बघू अजून एक पेन उचलायचा आहे तिला.
There's always a choice.
जेवणाच्या थांबल्यात मुली डोकं चालवायला नाही ग, तर काय जमेना.
Can you help me? Can, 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 can you help me? I need more energy.
परी काय ए करते का काय तयार?
G, G.
परीने पण त्रिकोणच केलाय.
There's always a choice.
त्रिकोणच होतोय, शून्य काय होईना. चल पेन होते तसे ठेव परी. कोण येते अजून? ट्राय करा. चला, कोण येते? दहा तयार करायचे. येते का? चला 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 चला. मी तर करून दाखवणार पहिलं. र र पहिलं तुम्ही करताय का ट्राय? नाही करत? सोपं आहे. मी सांगू सांगू का? हे बघा, हे चार पेन आहेत की नाही? दिसतायत सगळ्यांना? किती पेन आहेत की नको सांगू लगेच, थोडं मुलांना पण विचारते मग सांगेल. तुम्ही ना ऐका, मी काय करते, तुम्ही हे चार पेन लक्षात ठेवा, जेवण करायला जा, जेवण करून या, मग मी पण येईल इकडे आणि मग आपण मी तुम्हाला सांगेल काय आहे उत्तर ते. चालेल ना? अरे मी करून दाखवणार, पण जेवण झाल्यानंतर तुम्ही तोपर्यंत विचार करा.
Can you help me?
बरं, चार पेन रांगेत आहे, कसे बरं दहा बनतील? करतील ना विचार?
I need more energy.
एकदा काय मी करूनच दाखवणार आहे, पण जेवण झाल्यावर मग या इकडे. चालेल? चला आता जेवायला जा, मी पण जेवते.
Can you help me?
सांगते ना मी, तुम्ही विचार करा, चार पेन आहेत, कसे बरं दहा बनवायचे. चला ओम, इथं तुला पेन दिसतात का?
I need more energy.
दिसतायत ना?
There's always a choice.
चप्पल काढ साईडला.
Can you help me?
हा, हे पेन दिसतायत ना?
Can, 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 can you help me?
ह्याच्यातले दोन पेन हलवायचे. किती? दोन. आणि दहा तयार झाले पाहिजे.
I need more energy.
किती तयार झाले पाहिजे? कर बरं, जमतंय का try?
There's always a choice. Can you help me? Can, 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 can you help me?
तयार करून दाखवायचे त्याच्यात मला दहा दिसले पाहिजे मला त्याच्यामध्ये.
I need more energy.
दोनच पेन हलवायचे कोणते तरी.
D, D. There's always a choice.
कुठे हे पाच आणि पाच?
Can you help me?
हे कुठे पाच आहेत?
Can, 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 can you help me?
हा, हे पाच आहेत का?
I need more energy.
पाच आहेत हे.
There's always a choice.
दहा तयार करून दाखव मला.
Can you help me?
हे बघ, मी मी असे चार ठेवले ना pen, तुम्हाला याची दहा संख्या तयार करून दाखवायची.
Can, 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 can you help me? I need more energy.
कशी होणार बघ.
D, D.
किती संख्या तयार झाली पाहिजे?
There's always a choice.
दहा. चला, कोण ट्राय करतंय? हा, करते तू? चल नंदिनी, कर बरं ट्राय. एवढे सगळे जमलेत आणि ट्राय करायला काय होतंय मग? चुकलं तर चुकलं, काय नाही. हे बघा, नंदिनी ट्राय करते आता. रोज सुट्टीत आपण असा गेम घेणार आहे, यायचं इथे. हा, तुम्हाला असं कोड देणार मी एक आता. बघा, नंदिनीने एक पेन हलवलाय, दुसरा पण हलवला. नंदिनी, किती तयार झाले? दहा तयार झाले? झाले झाले दहा दिसतात का तुम्हाला? तुम्ही सांगा, दिसतायत का? हा, मग कसं काय हो सांगतात. अजून कोण ट्राय करताय का? चला ये कर. मी तर करून दाखवणार, पहिलं तुम्ही ट्राय करा. चला, कोण येतंय?
Can you help me?
ओम, मित्रांना बोलव तुझ्या कोणी असतील तर करणारे.
I need more energy.
कोणाला नाही करव नाही ट्राय करायला काय हरकत आहे?
Can you help me?
ओम करायचे ट्राय परत एकदा.
I need more energy.
दहा झाले पाहिजे. मग तू काही पण अंक कर, गणित तयार कर, काही पण कर, पण दहा तयार झाले पाहिजे.
There's always a choice. Can you help me?
गणित तयार करू शकतो तू त्याचं की उत्तर दहा येईल, किंवा अंक पण तयार करू शकतो.
Can, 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 can you help me? I need more energy.
आता हा कसं काय दहा झाला?
There's always a choice.
कुठे शून्य? कुठे दाखव शून्य.
Can you help me? Can, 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 can you help me?
हा शून्य असतो का? त्रिकोणी शून्य मी तर नाही बघितला. <laughs> गणित पण तयार करू शकता तुम्ही की ज्याचं उत्तर दहा येईल.
I need more energy. There's always a choice.
आता बघा, तुम्हाला हिंट पण दिली मी, ह्याच्यापासून गणित पण तयार करू शकता की त्याचं उत्तर दहा येईल.
Can you help me? Can, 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 can you help me?
बघा करतायत का? कोण try करते?
I need more energy.
चला चला लवकर, वेळ नाही आपल्याकडे एवढा.
There's always a choice.
हे बघा, मी सांगते तुम्हाला.
Can you help me?
सांगू? नाही येत कोणालाच. किती सोपं आहे बघा, दाखवते मी.
Can, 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 can you help me?
हे किती पेन आहेत आपले?
I need more energy.
किती? याच्यावर आपल्याला किती तयार करायचे?
There's always a choice.
किती तयार करायचे? मी जर तयार करून दाखवलं तर मला काय देणार तुम्ही? सांगा पटकन, काय देणार? काय देणार? मोठी कॅडबरी नको मला, जोरात टाळ्या वाजवायच्या बरोबर सोडवलं तर. हा, तुला बघायचं असेल का ट्राय करून? नाही. चला ठीक आहे. आता इथे आहेत चार पेन. किती पेन? आता आपण याचे किती तयार करणार आहोत? किती तयार करणार आहोत? आणि पेन किती हलवायचे आपल्याला? किती हलवायचे? तुम्हाला मी दोन पेन हलवून सांगितलेलं करायला, एक पेन एक्स्ट्रा दिलेला मी तुम्हाला, पण मी तुम्हाला फक्त एक पेन हलवून याचे दहा तयार करून दाखवणार. किती पेन हलवून? तुम्हाला किती हलवायला सांगितले ते मी? आता एक पेन हलवून कोणी करू शकतं का सांगा? तुमच्यापैकी कोणी आहे का? मी दाखवू करून?
Can you help me?
फक्त एक पेन हलवणार आणि किती तयार होणार? चला करूया स्टार्ट.
I need more energy.
मग केल्यानंतर उत्तर बरोबर जर केलं मी तर तुम्ही काय करणार आहेत? कशा वाजवणार आहेत?
Can you help me?
हा, अशा जोरात. हा, चला जाऊया.
I need more energy.
चला आता मी पेन उचलणार आहे. कोणता उचलू?
There's always a choice.
हा की हा की हा की हा?
Can you help me? Can, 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 can you help me?
कोणता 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 कोणता?
I need more energy.
मला आवडतोय हा रंग, मग मी हाच उचलते. मी हा पेन उचलला. किती pen उचलले मी?
There's always a choice.
दिसतोय का सगळ्यांना?
Can you help me?
आता बघा कशी जादू होते.
Can, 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 can you help me?
आता सांगा किती तयार झाले?
I need more energy.
किती तयार झाले?
There's always a choice. Can you help me?
झाले का नाही? कसे काय,
Can, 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 can you help me?
कसे तयार झाले सांगा मला.
I need more energy.
आ मग मग आता टाळ्या काय उद्या वाजवता?
There's always a choice. Can you help me?
सोपं होतं की नाही?
Can, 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 can you help me?
किती सोपं होतं. हे किती झाले तयार आता आपले?
I need more energy.
हे किती तयार झालं अंक? अकरा. आणि हे चिन्ह कशाचं?
There's always a choice.
आणि त्यातून किती गेला? मग किती झाले? मस्त आहे की नाही? मजा आली? उद्या परत नवीन कोडं घेऊन येणार आहे मी हा तुमच्यासाठी. चला आता जा खेळायला. बाय.